नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय, जो आपल्या शेतीत आमूलाग्र बदल घडवू शकतो. शेतकऱ्यांना कर्जाच्या जाळ्यातून बाहेर काढण्यासाठी महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा नवा मोठा निर्णय आहे. तर महाराष्ट्रातील शेतकरी वारंवार नैसर्गिक आपत्ती, पाऊस फसवणूक, दुष्काळ, गारपीट यामुळे नुकसान सहन करतात. त्यामुळे बरेच शेतकरी बँकांचे कर्ज फेडू शकत नाहीत आणि पुन्हा कर्ज मिळवू शकत नाहीत. याच समस्येवर कायमचा उपाय शोधण्यासाठी शासनाने मोठे पाऊल उचलले आहे. तर नवा निर्णय काय आहे? तर शासनाने एक उच्चस्तरीय समिती हाय लेवल कमिटी गठीत केली आहे. ही समिती शेतकऱ्यांच्या थकीत कर्जातून मुक्तता मिळवून देण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना सुचवणार आहे. तर समितीचं नेतृत्व कोण करणार आहे? तर ही समिती माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार श्री प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आली आहे. यामध्ये महसूल, वित्त, कृषी, सहकार या विभागांचे अधिकारी तसेच महाराष्ट्र राज्य सहकारी बँक आणि बँक ऑफ महाराष्ट्राचे प्रतिनिधी सहभागी असतील. तर समितीचं काम आणि उद्दिष्टे पाहूया. तर पुढील 6 महिन्यांत ही समिती शासनाला अभ्यासपूर्ण अहवाल सादर करणार आहे. शेतकऱ्यांच्या थकीत कर्जावर उपाय, नवीन वित्तीय योजना आणि शाश्वत शेतीसाठी उपाययोजना सुचवली जाणार आहे. म्हणजेच फक्त कर्जमाफी नव्हे, तर कर्जमुक्त शेतीकडे एक मोठं पाऊल आहे. हा GR म्हणजे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने एक नवी सुरुवात आहे. या निर्णयावर तुमचं मत काय आहे, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच माहितीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.